ह्या घटनेमध्ये मराठा समाजाचा मराठा समाजाच्या आंदोलकरांचा कुणाचाही संबंध नाही किंवा इतर समाजाच्या कुणाचाही संबंध नाही आदरणीय भुजबळ साहेबांनी सुद्धा माझ्या घरी, घरी भेट दिली भुजबळ साहेब आपले कौटुंबिक संबंध आहेत आणि आपण घरी भेट दिली आपण माझ्याबद्दल बाहेर सुद्धा बोलले पण मी प्रामाणिकपणे सांगतो अध्यक्ष मोदय मी ह्याचा सर्व एक आमदार म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून ह्या सर्व प्रकारचं बारकाईने जेव्हा परिस्थिती बघितली त्याच्यानंतर मला हे लक्षात आलं की ह्या घटनेमध्ये मराठा समाजाचा मराठा समाजाच्या आंदोलकरांचा कुणाचाही संबंध नाही किंवा इतर समाजाच्या कुणाचाही संबंध नाही हे जेव्हा जे सी सी टी व्ही काही लोकांचे चेहरे आले किंवा शहरामध्ये हे गावगुंड फिरत असताना जे लोकांनी बघितलं त्यांच्या चेहऱ्यावरून लक्ष आले हे कुणाशी ना कुणाशी निगडीत आहेत अध्यक्ष महोदय आणि जेव्हा ह्यांचे कॉल रेकॉर्ड किंवा सगळे रेकॉर्ड जर काढले ते हे त्या घटनास्थळी कुणाला बोललेत हे पूर्णपणे लक्षात घेऊन अध्यक्ष महोदय हा फक्त माझ्या घराचा किंवा मतदारसंघाचा विषय नाही बीड शहरामध्ये बीड जिल्ह्यामध्ये हा प्रकार झाला हा पूर्ण महाराष्ट्राने बघितला आणि हा प्रकार झाल्यानंतर समाजा समाजामध्ये ओबीसी आणि मराठा समाजामध्ये तेड निर्माण करायचा निर्माण करायचं काही लोकांनी प्रश्न केला पण माझं घर घरचाय माझं कुटुंब अडचणीत होतं माझा लहान मुलगा अडचणीत होतो साहेब मी या विषयामध्ये खोटं बोलणार नाही माझी विनंती आहे भुजबळ साहेबाला की भुजबळ साहेब आपण माझं झाल्यानंतर आपण या विषयामध्ये ह्याच्या खोलापर्यंत गेलो पाहिजे ह्या कॉर्डिनेटरकडून ह्याचे मास्टर माइंड काढले पाहिजे आणि ह्याचा तपास खालपर्यंत गेल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे आणि आपण आपण न्यायालयीन म्हणजे चौकशी ही आपन ही माझी विनंती आहे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका